Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सहावी विषय बालभारती म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय मराठी, त्यामधला हा दुसरा धडा आहे सायकल म्हणते मी आहे ना. तर या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. चला आता आपला स्वाध्यायातला पहिला प्रश्न बघूयात. 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. आणि यातील प्रश्न अ, मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? आणि याचं उत्तर, पुढील कामे करण्यासाठी मुले सायकलचा वापर करतात. त्यामध्ये 1, आईने सांगितलेला साबण दुकानातून आणण्यासाठी. 2, दुकानातून भाजीपाला आणण्यासाठी. 3, कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणण्यासाठी तर कधी दूध आणण्यासाठी सायकलचा वापर होतो. 4, छोटी मोठी इतर कामे पटापट करण्यासाठी मुले सायकलचा वापर करतात. प्रश्न आ, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? आणि याचे उत्तर, पहिला पॉइंट, घाम येईपर्यंत सायकल चालवल्याने फुफ्फुसे अगदी कार्यक्षम होतात. दुसरा, घाम निघाल्याने जादाचे मेद जळून जातो व प्रतिकारक शक्ती वाढते आणि पायाचे स्नायू बळकट होतात. 3, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. प्रश्न ई, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? आणि याचे उत्तर, पहिला, जॉन बाईड डनलॉप यांनी 1987 साली सायकलचा शोध लावला. यानंतर तिच्या रूपात खूप बदल झाले.
दुसरा पॉइंट, सायकलला गती मिळावी म्हणून पॅडलला दंततबकडी बसवली. 3, तिचा वेग वाढावा यासाठी रबरी टायर बसवले गेले. चौथा, सुरुवातीला गिअर नसलेली सायकलला आत्ता गिअर उपलब्ध आहेत. आणि पाचवा, शर्यतीसाठी, पर्यटनासाठी अशा विविध कारणांसाठी सायकलची रूपे वेगवेगळी आहेत. आता प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? आणि याचे उत्तर, सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर पुढील फायदे होतील. बघा फायदे काय आहेत. 1, इंधनाची बचत होईल. 2, वाहनांची, एक मिनिट, ओके. 2, दुसरा पॉइंट, इंधनावर खर्च होणारे पैसे वाचतील. तिसरा आहे, वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. चौथं, स्वतःचे कष्ट वाचतील. आणि पाचवं, वाहनांमुळे होणारे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. तर हे इतके फायदे जर आपले आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनाने जर प्रवास केला तर होणारे हे फायदे आहेत. प्रश्न आ, तुमच्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? आणि याचे उत्तर, पहिला, माझ्या कुटुंबातील लोकांना मी सायकल वापराचे महत्त्व समजावून सांगेन. दुसरा पॉइंट, सायकल वापराने होणाऱ्या आरोग्यविषयक फायदे पटवून देईल. तिसरा, सायकल वापरल्याने आपल्या दैनंदिन खर्चात कशी बचत होते हे सांगेन. चौथा, अपघात होण्याची भीती वाटणार नाही. पाचवा, वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या समस्या संपतील हे समजावून सांगेन.
आता प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. चला बघूयात काय काय मुद्दे दिलेले आहेत. वैयक्तिक फायदे, सामाजिक फायदे आणि राष्ट्रीय फायदे. तर चला विद्यार्थ्यांनो, आता आपण बघूयात वैयक्तिक फायदे. पहिला तर शरीराचा व्यायाम होतो, त्यानंतर पैसे वाचतात आणि पार्किंगची अडचण नाही. हे झाले वैयक्तिक फायदे. सामाजिक फायदे, वायू प्रदूषण कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल, अपघातांचे प्रमाण घटेल. आता राष्ट्रीय फायदे, पेट्रोल डिझेल या इंधनांची बचत होईल, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागणार नाही आणि चलन वाचते. प्रश्न चौथा, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. उत्तर बघूयात. सायकलच्या भागांची नावे. बैठक म्हणजे जी सीट असते ती, त्यानंतर चाके, घंटी, चौकट, तोल सांभाळणारे आणि सायकलची दिशा बदलणारे हँडल, सायकलला गती देणारे दोन पायटे म्हणजेच त्याला आपण पॅडल असं म्हणतो, दोन चाकांवर घर्षणाद्वारे कार्य करणारे गतिरोधक इत्यादी. ही आहेत सायकलच्या भागांची नावे. आता प्रश्न पाचवा, सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी आता अनुभव लिहित आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा याचं उत्तर देऊ शकता. तुमचा जो अनुभव आहे तो सुद्धा लिहू शकता. मी चौथीच्या वर्गात गेलो. त्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आई-बाबांनी मला सायकल भेट दिली, पण मला सायकल चालवता येत नव्हते. सायकल चालवण्याचा प्रयत्न केला तर धड सायकलच्या सीटवर बसताही येत नव्हते.
बाबांनी मला कसे बसे सायकलवर बसवले. पायडल मारून मी सायकल पुढे घेऊन जाऊ लागलो तर मला तोलच सांभाळता येत नव्हता. बाबांनी मागून सायकल धरून धरून मला तोल सांभाळायला शिकवले. शिकता शिकता एक दोन वेळा सायकलवरून देखील पडलो. तोल सांभाळायला येऊ लागला, पण ब्रेक दाबायचे भानच राहायचे नाही. काही दिवसात तेही जमायला लागले. नंतर मला चांगली सायकल चालवता येऊ लागली. आता सायकलवर स्वार होऊन फिरण्याचा आनंदच काही वेगळा आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण हे अशा प्रकारे हा अनुभव लिहिलेला आहे. आता पुढील सहावा प्रश्न, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर याची कल्पना करा व लिहा. चला याचा आपण लिहूयात आता उत्तर. नमस्कार मुलांनो, आता आपण अशी कल्पना करत आहोत की संगणक आपल्याशी बोलतोय. ठीक आहे, तर उत्तराला स्टार्ट केलेला आहे. नमस्कार मुलांनो, ओळखलात का मला? मी संगणक, या आधुनिक जगातील तुमचा सोबती. तुमचे कोणतेही काम अधिक सोपे व्हावे, तुम्ही माझी मदत घेता आणि मी तुमची अगदी जलद गतीने मदत करतो. तुमचे काम करताना मी कधीही थकून जात नाही. तुमच्यासोबत काम करायला मला आवडते. तुम्हालाही मी आवडतोच ना? तुम्ही मला इंटरनेटशी जोडले की तुम्हाला माझ्यावर शोधलेली सर्व माहिती मी तुम्हाला काही क्षणातच उपलब्ध करून देतो. माझ्यावर उपलब्ध असणाऱ्या विविध संकेतस्थळांच्या माध्यमातून तुम्हाला हवी असलेली माहिती लगेच उपलब्ध होते. माझे विविध उपयोग आहेत.
आत्ता तर मी तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये ऑनलाईन मदत करतो. माझ्या माध्यमातून तुम्ही विविध कला, कोर्सेस किंवा एखाद्या विषयाबाबत अधिक ज्ञान मिळवू शकता. माझ्यावर उपलब्ध असलेल्या चांगल्या गोष्टी घ्या आणि हो, माझ्यावर गेम खेळण्यात आणि चित्रफिती बघण्यात वेळ वाया घालवू नका. योग्य तोच माझा वापर करा. धन्यवाद. तर अशा प्रकारे संगणक आपल्याशी बोलत आहे असं आपण कल्पना केलेली आहे आणि त्याच्यावरती हे उत्तर लिहिलेलं आहे. प्रश्न सातवा, सायकल व मोटरसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा. चला आता याचं उत्तर बघूयात. मोटरसायकल रस्त्यावर पार्किंग करून ठेवली होती. बाजूने जाणाऱ्या सायकलला पाहून ती हसू लागली. हा आपण त्याच्यातला एक प्रसंग सांगितलो आहोत. त्याच्यानुसार आता त्यांचा संवाद. मोटरसायकल हा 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 म्हणजे ती काय करते, हसते. तर सायकल म्हणते, का बरं हसतेस मला? तर मोटरसायकल म्हणते, केवढीशी ग तू छोटी, माझ्याकडे बघ, मी एकदम मजबूत आहे आणि माझ्या मालकाला काही कष्ट करू न देता त्याला हव्या त्या ठिकाणी घेऊन जाते. त्यावर सायकल काय म्हणते, अगं मी माझ्या मालकाच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेते, त्यामुळे माझा मालक तंदुरुस्त आहे. माझ्या मालकाचा मी व्यायाम करून घेते. तू तुझ्यामुळे तुझ्या मालकाचे आरोग्य धोक्यात घालत आहेस, असं सायकल मोटरसायकलला म्हणते. पुढे तर मोटरसायकल काय म्हणते, ते काहीही असू दे, पण आजकाल लोकांना माझा वेगच फार आवडतो. यावर सायकल काय म्हणते, अगं माझा वेग कमी असला तरीही मी माझ्या मालकाला त्याच्या जायच्या ठिकाणी पोहोचवतेच.
तेही कोणतेही प्रदूषण न करता. तुझ्यामुळे खूपच प्रदूषण होते, यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. यावर मोटरसायकल म्हणते, हे तुझे बोलणे मला पटते आहे. माझ्यामुळे हवा प्रदूषित होते, त्यामुळे या सृष्टीला धोका निर्माण झाला आहे. पण हा माणूस माझा वापर कमीच करत नाही. यावर पुन्हा सायकल म्हणते, हो, मी पर्यावरणपूरक आहे, त्यामुळे जवळच्या कामांसाठी लोकांनी माझाच वापर करायला हवा. तातडीच्या कामाच्या वेळी फक्त तुझा अवलंब केला पाहिजे. यावर मोटरसायकल म्हणते, मला माफ कर बाई, आपण आपल्या आपल्या जागी दोघीही बरोबर आहोत. आता विद्यार्थ्यांनो, पुढचा जो भाग आहे तो खूपच इंटरेस्टिंग भाग आहे, ज्याचं नाव आहे खेळूया शब्दांशी. तर बघा, याच्यामध्ये प्रश्न अ, खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. तर त्याच्यामध्ये प्रचार व प्रसार असे दोन शब्द आहेत. तर बघूया त्यांचे अर्थ. उत्तर, प्रचार म्हणजे कोणतीही गोष्ट इतरांना ठामपणे पुन्हा पुन्हा सांगून पटवून देणे, याला प्रचार असं म्हटलं जातं. आणि प्रसार म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रचार केला तर वेगाने त्या गोष्टींचा फैलाव होणे. प्रसार आपोआप होत असतो, पण प्रचार करावा लागतो. पुढचं, विश्वास व आत्मविश्वास. आता याचं उत्तर बघा, दोन शब्दांचे अर्थ. विश्वास म्हणजे एखाद्यावर आपली खात्री असणे. एखादी गोष्ट करताना ती आपल्याला जमेलच, मी ती करेन अशी कार्यक्षमतेची जाणीव स्वतःला होणे म्हणजे आत्मविश्वास होय. पुढील प्रश्न आ, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. त्यातील अ, रखडत चालणे म्हणजेच त्याचा अर्थ आहे अडखळत चालणे. तर याचं वाक्य काय होतं बघा विद्यार्थ्यांनो, राजू रखडत चालत होता. दुसरं आहे आ, धडा शिकवणे म्हणजेच अद्दल घडवणे. आणि याचे वाक्य, दुकानात चोरी करणाऱ्या चोराला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली.
प्रश्न ई, हातभार लावणे म्हणजेच मदत करणे. वाक्य, केतन आईच्या कामात हातभार लावतो. आता प्रश्न ई, हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी, तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. त्यामध्ये पहिला कधी मधी, तर त्याचं उत्तर आहे कधीतरी अधून मधून. त्यानंतर धामधूम, धामधूम म्हणजेच जल्लोष. तर त्यानंतर साधे सुधे म्हणजे खूप साधे. नंतर अवतीभवती म्हणजेच आजूबाजूला. आणि फेरफटाका म्हणजे फिरणे किंवा प्रवास करणे. आता पुढील ई प्रश्न, आड रस्ता यांसारखे आणखी शब्द लिहा. तर खूप सोपे आहेत. तीन उत्तरामध्ये बघा आपण तीन शब्द लिहिलेले आहेत. पहिला आडवाट, आडमार्ग आणि आडगाव. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा आपला पूर्ण झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढचे सगळे व्हिडिओ जेव्हा अपलोड केले जातील तेव्हा त्याचे तुम्हाला जर नोटिफिकेशन हवी असेल तर खाली जो बेल आयकॉन दिला आहे त्या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. Thank you and bye bye.